नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुणे शहरात झिका विषाणूचा धोका वाढला असून शहरात आत्तापर्यंत सहासष्ट जणांना झिकाची लागण झाली आहे. त्या पार्श्वभूमीवर पुण्यातील आरोग्य यंत्रणा आता सतर्क झाल्याचं दिसून येत आहे. पुणे शहरात दिवसेंदिवस झिकाच्या रुग्णांमध्ये वाढ होत असून आत्तापर्यंत पुण्यात एकूण सहासष्ट जणांना झिकाचा संसर्ग झालाय, ज्यामध्ये सव्वीस गर्भवती महिलांचाही समावेश आहे. याच पार्श्वभूमीवर पुण्यातील आरोग्य यंत्रणा सतर्क झाली असून विषाणूचा संसर्ग झालेल्या रुग्णांच्या संपर्कात आलेल्या सर्वांची पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडून तपासणी केली जाणार आहे. पाहूया झिका विषाणू काय आहे आणि या विषाणूची लक्षणं काय आहेत ग्राफिक्सच्या माध्यमातून. झिका विषाणू आजार हा एडिस इजिप्ती डासांमुळे होणारा सौम्य स्वरूपाचा आजार असून हेच डास डेंग्यूही पसरवतात. साठलेल्या पाण्यात या डासाचं प्रजनन होतं. झिका व्हायरस पहिल्यांदा एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये युगांडातल्या झिका जंगलात राहणाऱ्या रिसस मकाऊ माकडात आढळला. एकोणीसशे पन्नासपर्यंत तो केवळ आफ्रिका आणि आशियाच्या विषुववृत्तीय प्रदेशात होता. त्यानंतर एकोणीसशे बावन्न साली या व्हायरसने माणसाच्या शरीरात प्रवेश केला. दोन हजार सात ते दोन हजार सोळा या कालावधीत तो प्रशांत महासागराच्या प्रदेशात आणि अमेरिकेत पसरला. दोन हजार पंधरा दोन हजार सोळामध्ये अमेरिकेने त्याला महासाथ म्हणून घोषित केलं. अंगदुखी, सांधेदुखी, डोकेदुखी, अंगावर पुरळ उठणं, शरीरावर चट्टे, डोळे येणं अशा प्रकारची लक्षणं झिका व्हायरसच्या संसर्गामुळे दिसतात. झिका विषाणूचा वाढता संसर्ग लक्षात घेऊन पुणे महानगरपालिकेचे सहाय्यक आरोग्य अधिकारी डॉक्टर सूर्यकांत देवकर काय म्हणाले पाहूयात.
नमस्कार. पुण्यामध्ये सध्या एकूण सहासष्ट झिका पॉझिटिव्ह पेशंट आढळून आलेले आहेत. यामध्ये सहासष्टपैकी सव्वीस ह्या गरोदर महिला आढळून आलेल्या आहेत. आता त्या गरोदर हा महत्त्वाचा म्हणजे झिका हा कशामुळे होतो हे आपण समजून घेऊया. पॉझिटिव्ह एजंट म्हणजे डेंग्यू, चिकनगुनिया आणि तसंच झिका हा आहे. याचा पॉझिटिव्ह फॅक्टर हा एकच आहे. दिवसा चावणारा जो मच्छर आहे तो, त्याचं नाव आहे एडिस इजिप्टी. हा स्वच्छ पाण्यातच तयार होतो. जसं की आता हा पारेषण काळ चालू आहे. पावसाळ्यामध्ये जून जुलैपासून ते ऑक्टोबरपर्यंत हा काळ असतो पारेषण काळ. यामध्ये शक्यतो ह्या डेंग्यू किंवा चिकनगुनिया किंवा झिकाच्या केसेस आढळून येतात. तर स्वच्छ पाण्यामध्ये हा तयार अस होणारा डास, ह्यासाठी महानगरपालिका काय करते हे मी आपल्याला सांगतो की महानगरपालिका कीटक प्रतिबंधक विभागामार्फत आपण I S C बऱ्याच ठिकाणी करतो, शाळा, कॉलेज किंवा या ठिकाणी सोसायटीमध्ये. तसंच घरोघरी जाऊन आपले कर्मचारी ॲबेटिंग करतात. जे बॅरल असतात किंवा काही भंगारचं सामान पडलेलं असतं त्यात पाणी साठवून हे अळ्या तयार होतात एडिस इजिप्टीच्या. तर त्या ठिकाणी आपलं लार्विसाईड हे औषध टाकून ते आपण त्या ठिकाणी डासोत्पत्ती स्थाने नष्ट करतो. हा झाला एक प्रकार. आता झिकाचा जर पॉझिटिव्ह पेशंट आढळून आला तर त्या ठिकाणी चौदा दिवस जवळजवळ पाच किलोमीटरच्या परिघामध्ये आपण सर्वे करतो. त्या सर्वेमध्ये आपण तापही रुग्ण जर आढळून आले तर त्यांचं सॅम्पल आपण तपासतो, पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह, त्यासाठी झिका किंवा डेंग्यूसाठी. खास करून यामध्ये आपण ज्या गरोदर महिला आहेत त्याच्यावर आपण जास्त कॉन्सन्ट्रेशन करतो, कारण की अर्ली प्रेग्नन्सीमध्ये जर झिकाची लक्षणं आढळून आली तर त्यामध्ये ते बाळाचा जो डोक्याचा घेर असतो तो, त्याला मायक्रोकेफॅली म्हणतो आपण, तो कमी आढळून येतो आपल्याला. तर यासाठी आपण जास्त फोकस त्याच्यामध्ये करत आहोत. म्हणजेच झिका पॉझिटिव्ह रुग्ण आढळून आलेला आहे त्याच्या आजूबाजूच्या ज्या पाच किलोमीटरच्या परिघामध्ये गरोदर महिलांचं सर्व आपण सॅम्पल्स हे आपण टेस्टिंग करतो. आणि त्यामध्ये आता ज्या सव्वीस ज्या पेशंट आढळून आलेल्या आहेत त्यामध्ये सोळा आठवड्याच्या पुढच्या जर म्हटलं तर तेवीस पेशंट आहेत, परंतु त्यांचा ॲनोमॅली स्कॅन आपण केलेला आहे तर तो ॲनोमॅली स्कॅन आपल्याला नॉर्मल आढळून आलेला आहे. त्यामध्ये काही घाबरण्याचे काही कारण नाही असं एक मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
झिका विषाणूचा वाढता संसर्ग लक्षात घेऊन पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडून नागरिकांना खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.